कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, रिपाई महायुतीचे अधिकृत उमेदवार विश्वनाथ भोईर यांनी प्रचार रॅलीच्या माध्यमातून संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढण्यास सुरुवात केली आहे. या रॅलीद्वारे मतदारांशी संवाद साधत पुन्हा विश्वनाथ भोईर यांना विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या प्रसंगी जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, माजी आमदार नरेंद्र पवार, जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव, विधानसभा संघटक मयूर पाटील, प्रकाश मुथा, माजी नगरसेवक जनार्दन पाटील, उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड, विभाग प्रमुख रामतरे नाना काटकर, शाखा प्रमुख रोहन कोट, राजा पाटील, प्रभात मिश्रा, अनंता पाटील, महेश पाटील, लघुजी शक्तिसेना, एकनाथ साबळे, श्रावण बनसोडे तसेच शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, रिपाई, लहुजी शक्तिसेना या महायुतीचे सर्व प्रमुख नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.